चल ग सखे चल ग सखे पंढरीला, जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल. चल ग सखे चल ग सखे हरिपाठाला, जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल. नमस्कार, मी कुमारी स्पर्शिका प्रशांत मालपुरे, नाशिक, म्हणजेच तुमची छोटीशी सखी.
सखी.
आवर पटकन स्पर्शू, आपल्याला हरिपाठाचा व्हिडिओ बनवायचा आहे. हरिपाठ हरिपाठ हरिपाठ, काय खूळ घुसलंय काय माहिती हरिपाठाचं. आई पण नक्की हरिपाठ म्हणजे नक्की काय ग? आई म्हंटली तीन जुलै सखी दिनानिमित्त हरिपाठ वाचन सोहळा आयोजित केलेला आहे.
मम्मी, आता जेवण पण करायचं.
आई तेच का ग ते आजोबा ज्यांनी जिजाऊ मातांचे फोटो मागून प्रत्येक घराघरात जिजाऊ पोचवल्या, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचे व्हिडिओ मागून त्यांच्या जीवनशैलीला प्रणाम केला आणि सव्वीस जुलै कारगिल दिनानिमित्त सैनिकांच्या वेशभूषेत त्यांचे फोटो मागून त्यांच्या त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. आणि त्यांनी नाशिकच्या टाकळी गोमय मंदिरात, गोमय मारुती मंदिरात त्यांनी चांदीची गदा अर्पण केली. आणि चांदीची गदा अर्पण केली आणि त्यांना आत्ता मनाच्या श्लोकांचा पुरस्कारही भेटला. आई बोलली हो, तेच ते आजोबा. आणि त्यांनी ही हरिपाठाची संकल्पना गावोगावी, खेडोपाडी, शहरोशहरी, विदेश विदेशात पोचवली आणि आमच्यासारख्या बालगोपालांना संस्कारांची शिदोरी दिली. आणि म्हणूनच मला एक छोटीशी कविता म्हणावीशी वाटते. तीन जुलै मेळा भरला आहे सखींचा, तीन जुलै मेळा भरला आहे सखींचा, तो दिवस ठरला अविस्मरणीय आठवणींचा, तो दिवस ठरला अविस्मरणीय आठवणींचा. दर दरवर्षी समाविष्ट आहे नवीन कल्पनांचा, दरवर्षी समाविष्ट आहे नवीन कल्पनांचा, त्यात समाविष्ट आहे जिजाऊ आणि अहिल्यांचा, त्यात समाविष्ट आहे जिजाऊ आणि अहिल्यांचा. त्यात विसर नाही पडला सैनिकांचा, त्यात विसर नाही पडला सैनिकांचा, गदा देऊन सन्मान केला मारुतीरायांचा, गदा देऊन सन्मान केला मारुतीरायांचा. आणि त्यात पठण झाला मनाच्या श्लोकांचा, त्यात पठण झाला मनाच्या श्लोकांचा. आणि त्यात होणार सगळ्या देशात गजर गजर हरिपाठाचा, त्यात सगळ्या होणार गजर हरिपाठाचा. ह्या छोट्याशा व्हिडिओ व्हिडिओतर्फे स्पर्शिकाचा सादर प्रणाम. धन्यवाद.